पैठण नगर परिषद निवडणुका तोंडावर आलेली असताना पैठण तालुक्यात अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हालचाली थंडावल्या असल्याचं दिसून येत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये हा पक्ष निवडणुकीच्या मैदानात उतरणार का नाही अशी संभ्रम अवस्था सध्या पक्षाची झाली आहे.
शहर असो अथवा ग्रामीण भाग, या पक्षाच्या कार्यकर्त्यांची साधी बैठक सुद्धा घेण्यात आली नसल्याने इच्छुक उमेदवाराचा वानवा भासत असल्यानं पक्षाचे नेते सैरभैर झाले आहे. पक्षाचे तालुकाध्यक्ष विजय चव्हाण यांनी निवडणुकीच्या तोंडावर पक्षाला रामराम ठोकलाय. त्यानंतर पक्षाने तालुका अध्यक्षपदी भाऊसाहेब तरमळे यांची निवड केली. मात्र ते शिंदे शिवसेनेचे आमदार विलास भुमरे यांच्या पाठीमागे फिरण्यातच धन्यता मानत असल्याने पक्षाला मोठी मरगळ आली आहे. पक्षाकडून पैठण शहराध्यक्ष जितू परदेशी यांचे नाव नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत आहे. गेली 3 वर्षांपासून जितू परदेशी नगराध्यक्ष पदासाठी तयारी करत आहे. ऐनवेळी निवडणुकीच्या तोंडावर नगराध्यक्ष पद वगळता खाली नगरसेवक पदासाठी इच्छुक कार्यकर्त्यांचा वनवा भासत असल्याने जितू परदेशी अडचणीत सापडले आहे. अशा परिस्थितीत देखील परदेशी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवतील का नाही अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. पैठण नगराध्यक्ष पद हे सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी सुटले आहे. त्यातच जितू परदेशी हे ओबीसी प्रवर्गातून येत असल्याने सर्वसाधारण वर्गातील मतदार हमारे आंगन में तुम्हारा क्या काम है अशी चर्चा करत असल्याने परदेशी यांची मोठी गोची झाली आहे. एकूणच पक्षाच्या हालचाली लक्षात घेता पक्षात पूर्णपणे मरगळ दिसून येते. त्यामुळे होऊ घातलेल्या निवडणुकीत पक्षाला याची मोठी किंमत मोजावी लागणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.